कोळी साहेब असतील, एक 5-6 जणांचा ग्रुप होतं, ते चालत दिंडी एक 10-12 जण करत होते. नंतर या दिंडीला फार मोठं महत्त्व आलं. आम्ही गेली जवळजवळ 15-16 वर्षे पायी दिंडी केलेलं आहे. मध्ये कोरोनापासूनच आम्ही बंद झालो, परंतु आम्ही तिथं प्रसादाला फुलाला आम्ही निश्चितपणानं जातो. अनेक भक्त या दिंडीतनं पायी चालत जातात. जवळजवळ 2-2.5 हजार या पंचक्रोशीने जत शहरातनं मंडळी माता भगिनी चालत शेवटपर्यंत जातात. आम्ही बी 15-16 वर्षे ही चालत दिंडी केलेली आहे. आम्ही निश्चितपणानं त्या स्वर्गीय सदामामाची आठवण आजही या दिंडीत आल्याशिवाय राहत नाही. अतिशय भाविक असा कार्य हा उपक्रम आहे. आता जवळजवळ 5 एकर जागा तिथं घेतलेला आहे. तिथं चांगल्या पद्धतीचं आपल्या भक्तांना राहण्यासाठी निवास, बाकीच्या सर्व सुविधा, स्वच्छतागृह ही निश्चितपणानं आपण करणार आहोत. शहाजीबापू भोसले हे या दिंडीतनं पहिल्यापासून या यात्रेत चालत जातात. अनेक मंडळी आहेत की जेणेकरून ही दिंडी कोळी बंधू आहेत, परत त्याप्रमाणे शहाजीबापू भोसले आहेत, चौगुले सर आहेत, अशी अनेक मंडळी आमचे मोदी आहेत ही मंडळी, परत आमचे विठ्ठलनगरचे आमचे हे आहेत, हा रमेश विशू हे देवकर साहेब, भीमराव देवकर, ही सर्व मंडळी अगदी भक्तिभावानं या पालखीत चालत जातात. अतिशय शांततेत ही पालखी पार पडते. तिचा रूट ठरलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची व्यवस्था या भक्तांना तिथले स्थानिक भक्तगण करतायत. ते अतिशय मोठी दिंडी आज झालेलं आहे आणि दत्तचरणी आम्ही प्रार्थना करतो की दिंडी अशीच वाढत जावावी. या जत शहरावरती दत्ताची कृपा कायमस्वरूपी राहावी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.